सांगा, नाव सांगा तुमचं.
रामकृष्ण हरी. मी श्री दत्तराम यशवंतराव येडके, नांदेड जिल्ह्यातील आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र राज्य या संस्थेने नांदेड जिल्ह्यातील काही वाममार्गाला लागलेल्या लोकांना सुधारण्यासाठी आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री रामगुरुजी पांगरेकर त्यांच्या संकल्पातून त्यांच्या संकल्पनातून त्यांच्या कल्पक बुद्धीतून असा एक विचार आला की बुवा आपण घर परत घर पोच ज्ञानेश्वरी पोहोचावं, त्यामधून काहीतरी परिवर्तन व्हावं. या हेतूने ज्ञानेश्वरीच्या नऊ हजार ओव्या, या नऊ हजार ओव्याच्या निमित्ताने नऊ हजार ज्ञानेश्वऱ्या वाटायचा आम्ही संकल्प केला आणि तो संकल्प दोन हजार चोवीस मध्ये सिद्धीस गेलेला आहे. यापुढेही आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रामगुरुजी यांच्या सहकार्यांना एवढं काही पाठबळ लाभलं वारकरी परिवारातील लोकांचं व भाविक भक्तांचं, धार्मिक लोकांचं, राजकीय क्षेत्रातून असो, सामाजिक क्षेत्रातून असो, प्रत्येकांचं मोलाचं सहकार्य लाभलं. आणि त्यामधून त्यांनी असं एक सुचवलं की बुवा आपल्या नांदेड जिल्ह्यातील दर महिन्याची पंढरपूरची वारी करणारे लोक आहेत. पंढरपूरला गेल्यानंतर कुणाच्याही व्यवस्था होत नाहीत, सगळ्याच गोरगरिबांना कुठं जागा मिळत नाही. या हेतूने सगळ्या कमिटीने असा विचार केला की बुवा आपल्या हक्काची पंढरपूरला जागा असावं आणि ती जागा घेण्यासाठी प्रत्येकाच्या परिश्रमातून सने ती जागा खरेदी केलेली आहे. पांडुरंगाच्या कृपेने आम्हाला तो वेस मिळालेला आहे. आणि आज दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी साधू संतांच्या आशीर्वादाने, भगवंताच्या कृपेने ही जागा उपलब्ध झालेली आहे आणि त्या जागेचं उद्या थोर संतांच्या हाते उद्घाटन होणार आहे, भूमिपूजन सोहळा होणार आहे. आणि त्या सोहळ्यासाठी माझ्या नांदेड येथून शेकडो महिला, शेकडो वारकरी बांधव निघालेले आहेत. आणि आमच्यासोबत आमचे मीडियाचे पत्रकार टाकोरे साहेब आहेत, त्यांचाही यामध्ये मोलाचं सहकार्य आहे. त्यांनी आमच्या या संस्थेचा एवढा परिचय केला आहे, त्यांनाही अभिनंदन.